Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वणी येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त अजिंक्य शेंडे यांच्या नेतृत्वात छत्री वाटप. शिवसेना पक्षप्रमुख व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त वणी शहरात सामाजिक बांधिलकीतून विशेष उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमांतर्गत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवासेना उपजिल्हा प्रमुख अजिंक्य शेंडे यांच्या हस्ते रस्त्यावर व्यवसाय करणारे नागरिक, महिला, शेतकरी, विद्यार्थी आणि छोटे दुकानदार यांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले. अनेक महिला, शेतकरी, फेरीवाले, विद्यार्थ्यांना व हातगाड्यावर फळे, भाजी विकणाऱ्यांना पावसात अडचणींचा सामना करावा लागतो. त्यांच्या दैनंदिन कामात थोडीशी मदत व्हावी यासाठी शिवसेनेचे आमदार संजय देरकर व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या सहकार्याने उपक्रम राबविण्यात आला. शिवसेना ही जनतेशी जोडलेली संघटना असून समाजोपयोगी उपक्रम ही आमची ओळख आहे. असे उपक्रम भविष्यातही राबवले जातील, असे आश्वासन अजिंक्य शेंडे यांनी यावेळी दिले. यावेळी नितीन शिरभाते, कुंदन पेंदोर, रुपेश उपरे, मनोज वाकटी, विनोद दुमने, राजू पाटील, राजू गोलाईत, संजोग झाडे, राजू मेश्राम, निलेश सुरतीकर, संघर्ष शेंडे, कुणाल खामनकर, गौरव पांडे, निखिल मडावी यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह अजय बजाईत, वणी शहर प्रतिनिधी.